Hello, good evening friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, मागचा ब्लॉग जो होता तो आम्ही इथे संपवला होता. तर आता इथूनच पुढे आम्ही दुसरा नवीन ब्लॉग स्टार्ट करणार आहे. तर आता नदीवरती थोड्या वेळ थांबल्याच्या नंतर आम्ही निघालो आहोत थेट स्टेशनला, कारण तिथे थोडंफार म्हणजे सामान वगैरे घ्यायचं होतं आम्हाला. तर हा आहे स्टेशनला जाण्याचा रस्ता. आणि इथेच बघा ना किती सुंदर असं हे ठिकाण आहे आणि किती सुंदर असं दृश्य दिसतं इथे. तर इथे आम्ही उन्हाळ्याच्या हां उन्हाळ्याच्या दिवसामध्येच आम्ही इथे एक रील काढला होता. म्हणजे खूप सुंदर असा तो रील झाला आहे आणि खूप सुंदर म्हणजे एक जन्मभराची आठवण झाली आहे आमची. म्हणजे नवरा बायकोचा रील होता तो. आणि त्या रीलची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे तुम्हाला. आणि अगदी सिनेमॅटिक पद्धतीने तो रील तयार झाला होता. खूप सुंदर असा रील आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि रील कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि इथे आता आम्ही आलो आहोत स्टेशनच्या जवळच, म्हणजे रिक्षा स्टँड आहे इथे जय भीम चौकामध्ये. तर इथं आम्ही आलो आहोत. आणि इथेच बाजूला बघा इथे किती मोठी मोठी दुकानं आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्टीची इथे दुकानं आहेत. कुठली गोष्ट असं नाही असं नाही, प्रत्येक गोष्टीची दुकानं आहेत. आणि भरपूर प्रमाणात इथे गर्दी असते संध्याकाळच्या टायमाला. आणि इथे बघा बरमोडे, स्कार्फ वगैरे इथे बाजूलाच विकायला ठेवलेले आहेत. म्हणजे खूप छान छान दुकानं, सोन्याची दुकानं म्हणा, कपड्याची दुकानं, स्टेशनऱ्या किंवा मोठे मोठे हॉटेल्स वगैरे सगळे सगळ्या गोष्टी इथे आहे. आणि काही लोक आमच्या वांगणीला म्हणजे खेडेगाव असं म्हणायचे, तर आता त्यांचं ते म्हणणं चुकीचं ठरतंय हळूहळू, कारण इथे खूप वेगाने अशी प्रगती होत आहे आणि खूप छान असा डेव्हलप एरिया होत आहे हा. आणि साधारण माणसाचं जे स्वप्न असतं ना बिल्डिंगमध्ये स्वतःच्या हक्काचं घर असावं, तर ते स्वप्न इथं सत्यात उतरू शकतं. कारण इथं साधारण माणसाच्या ऐपतीप्रमाणे इथे फ्लॅट्स वगैरे भेटतात आणि खूप छान असे फ्लॅट्स आहेत. पण फक्त की ते फ्लॅट्स लीगल आहेत की अनलीगल आहेत त्याची पूर्ण माहिती काढल्याशिवाय कुठल्याही प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करणं हे चुकीचं आहे. कारण की आपण मिडल क्लासची माणसं आहोत आणि आपण थेंबाथेंबाने तळ साठवत असतो, त्यामुळं आपली मेहनतीची कमाई जी आहे ती वेस्ट जाऊ नये याची खबरदारी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आम्ही जेव्हा इथे फ्लॅट बघायला आलो होतो तेव्हा म्हणजे दोन हजार वीसमध्ये आम्ही इथे फ्लॅट बघायला आलो होतो आणि तो फ्लॅट मला माझ्या भावाने दाखवला होता. तर खूप सुंदर असा फ्लॅट जिथे आम्ही राहतो तो, तर तो खूप सुंदर असा फ्लॅट मला वाटला आणि खूप आवडला होता आम्हाला दोघांना पण. पण या फ्लॅटची इन्क्वायरी करण्यासाठी आम्ही कमीत कमी एक दीड वर्ष म्हणजे घातली याच्यामध्येच. म्हणजे फ्लॅट लीगल आहे की अनलीगल आहे, किंवा शाळा इथे जवळ आहे की लांब आहे, आणि स्टेशनला जाण्यासाठी किती वेळ लागतो चालत जर गेलो तर, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा विचार करूनच आम्ही इथे इन्व्हेस्ट केलं प्रॉपर्टीमध्ये.
आणि माझंही तेच सांगणं आहे की साधारण माणसानेही घराचं स्वप्न बघावं, पण आपला पैसा जिथे आपण इन्व्हेस्ट करतोय ती प्रॉपर्टी लीगल आहे की अनलीगल आहे हे फर्स्ट महत्त्वाचं बघावं. आणि आता इथे साहेबांनी दूध आणलं होतं, म्हणजे गोकुळ दूध इथेच भेटतं, बाकी आमच्या इथे जवळ आसपास गोकुळ दूध भेटत नाही आणि स्टेशनवरूनच ते आणावं लागतं. तर इथे आज संडे असल्यामुळे साहेबांनी आत्ता येऊन हे दूध घेतलं आणि आता आम्ही निघालो आहोत घरी. दूध अंडे वगैरे घेतले आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहोत घरी. आणि कधीही माणसाचं ना सोनं नाणं घेण्यापेक्षा किंवा बँक बॅलन्स करण्यापेक्षा म्हणजे प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करणं हे खूप फायद्याचं ठरतं. आणि तो माझा अनुभव आहे स्वतःचा, त्यामुळं मी सांगते की एखादे आपण म्हणजे सोनं नाणाचा जो म्हणजे दर असतो तो किती हजारानं वाढतो, पण प्रॉपर्टीचा दर असतो तो लाखाने वाढत असतो. त्यामुळे कधीही प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि फक्त काही खबरदारी घेऊनच इन्व्हेस्ट करायची असते. आणि प्रॉपर्टीचा भाव कधीही कमी होत नसतो, तर तो वाढतच असतो वर्षानुवर्ष. आणि हाच विचार मनात ठेवून आम्ही म्हणजे आमचं पहिलं घर घेताना खूप जिद्दीने आणि प्रामाणिकपणे आणि संघर्षाने ते पहिलं घर घेतलं आणि त्या पहिल्या घरामुळे आज आम्ही म्हणजे सुखामध्ये आहोत. आणि जे हे दुसरा फ्लॅट घेतला तो त्या घराचीच देण आहे आणि त्या आमच्या संघर्षाच्या दिवसाचीच देण आहे असं मी समजते. त्यामुळे स्वतःचं घर घेण्यासाठी कधीही प्रामाणिक प्रयत्न आणि खूप जिद्द अशी करावी लागते आणि संघर्षासाठी मात्र खूप खंबीरपणे उभं राहावं लागतं. आणि चार दिवसच संघर्षाचे असतात, पण ते खूप जड जातात आणि खूप म्हणजे लवकर संपत नाहीत ते दिवस. पण ते दिवस जेव्हा संपतात ना तेव्हा खूप सोनेरी पहाट उजळते आणि खूप सुखाचे दिवस येतात. म्हणजे भाड्याच्या घरामध्ये कितीही दिवस राहिलं तर कधी ना कधी तर ते घर आपल्याला खाली करावंच लागतं. पण जेव्हा आपलं स्वतःचं घर असतं ना, भलं ते पत्र्याचं शेड असू द्या किंवा झोपडी असू द्या, जर स्वतःचं हक्काचं असेल ना तर त्या घरामध्ये आपण चटणी भाकर खाऊन सुद्धा सुखाने राहू शकतो. म्हणजे मी जेव्हा सुरुवातीला माझं पहिलं घर घेतलं होतं तर त्या टायमाला मी म्हणजे गळ्या गळ्यातलं जे मंगळसूत्र असतं ते सुद्धा मी मोडलं होतं. म्हणजे माझ्या मुलांना फक्त स्वतःच्या हक्काचं घर व्हावं, त्यांना सावली व्हावी डोक्यावरती, त्यामुळे मी माझं मंगळसूत्रसुद्धा मोडलं होतं आणि नकली मंगळसूत्र मी घालून फिरत होते. आणि त्याच दिवसामध्ये म्हणजे काही नातेवाईक पण असतात असे की ते नातेवाईक म्हणजे मुद्दाम खोड काढल्यासारखी करायचे की चार माणसामध्ये अपमान करायला बघायचे की दीपा हे तुझ्या गळ्यातलं जे आहे ते नकली आहे ना, असं म्हणजे चार माणसामध्ये विचारायचे. तर आज जी माझी परिस्थिती आहे ती बघून म्हणजे तेच लोक आज बघतच राहतात की काय होते यांची परिस्थिती आणि आज काय झाली आहे. त्यामुळं आम्ही संघर्ष भरपूर केला, पण संघर्षाच्या नंतर सुख नक्की भेटतं आपल्याला. हा माझा अनुभव आहे आणि ते तुम्हाला मी सांगितलं आहे. तर जर पटलं असेल तर नक्की शेअर करा, कॉमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता बोलत बोलतच आम्ही आमच्या सोसायटीपर्यंत पोहोचलो आहे. आणि इथे बघा सोसायटीच्या बाजूलाच इथे एक कट्टा आहे आणि तिथे आम्ही सुद्धा येऊन बसतो. म्हणजे रात्रीच्या टायमाला जेवण वगैरे झालं तर आम्ही त्या कट्ट्यावरती बसलेलो असतो, म्हणजे हवा फ्रेश हवा भेटते त्यामुळं. आणि इथे बघा आता वैभव गार्डनमध्ये खेळत होता, तर तो आवाज देत होता मला, त्यासाठी आम्ही थांबवलो थोड्या वेळ. पण त्यानंतरनं मी घरी निघून आले, कारण स्वयंपाक वगैरे करायचा बाकी होता. आणि आता आम्ही निघालो आहोत घरी, म्हणजे लिफ्टमध्ये जात आहोत. आणि आमच्या जी बिल्डिंगची लिफ्ट आहे ही अशी ओपन पद्धतीची आहे आणि ही लाईट जरी गेली तरी मध्येच कुठेतरी अडकत नाही, तर ती कुठल्या ना कुठल्या तरी माळ्यावरती येऊन थांबते. त्यामुळं म्हणजे काही काही बिल्डिंगला ते कसं पूर्ण पॅक असलेल्या लिफ्ट असतात, त्यामुळं म्हणजे जर लाईट जर गेली तर माणसाचा जीव गुदमरतो असे लिफ्ट असतात. पण ही अशी ओपन लिफ्ट आहे, त्यामुळं म्हणजे खूप छान आहे इथे. आणि काही काळापूर्वी माझं स्वप्न होतं की माझ्या स्वतःच्या हक्काच्या बाल्कनीमध्ये मी बसून एक कप चहा प्यायचा आहे. तर आज मी रोज माझ्या बाल्कनीमध्ये बसून चहा पिते आणि काही खाते. म्हणजे आपलं जे ड्रीम असतं, जे स्वप्न असतं ते पूर्ण झाल्यावरती किती आनंद होतो हे मी आज अनुभव करत आहे. आणि आता ही आहे सोमवारची सकाळ, म्हणजे सकाळच्या दहा वाजलेले आहेत आणि वैभवचा नाश्ता चालू आहे. तोपर्यंत मी ते जे रोपं आहेत त्यांना मी पाणी घालते, कारण दोन दिवस झालं पाऊस नव्हता आला, त्यामुळं थोडंसं सुकल्यासारखी झाली होती ही रोपं. तर आता त्यांना थोडं थोडं पाणी घालून घेते मी. आणि पावसाळ्यामध्ये तसं तर पाणी रोपांना घालायची काही गरज पडत नाही, पण कधी कधी जर असं पावसाचा गॅप पडला तर मग थोडंफार पाणी घालावंच लागतं. आणि इथे हे जे कढीपत्त्याचं जे रोप आहे ना ते त्याच्यावरती जो मातीचा थर आहे तो एकदम प्लेन झाला होता, त्यामुळे त्याच्यावरती पाणी जरी टाकलं तरी ते पाणी तसंच राहत होतं, म्हणजे त्याच्या त्या रोपाच्या मुळापर्यंत पाणी जातच नव्हतं. त्यामुळं मी ते ह्या चमच्याने हे थोडंसं असं माती सैल करून घेतली, म्हणजे जेणेकरून आता पाणी जर टाकलं तर ते रोपाच्या पूर्ण मुळापर्यंत जाईल.
आणि इथे आता मी नाश्ता करत आहे आणि वैभवचा नाश्ता झाला, तो शाळेमध्ये गेला आणि त्यानंतर मी इथे नाश्ता करत आहे. आणि नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर मी हे जे हॉलमधले जे कर्टन आहेत हे धुवायला काढत आहे, कारण आज ऊन पडलं होतं चांगलं, म्हणजे पाऊस थोडा वेळ बंद झाला होता आणि ऊन पडलं होतं, त्यामुळं हे पडदे वगैरे धुतले तर हे सुकतील व्यवस्थित. आणि हा विचार करून मी हे हॉलमधले दोनच फक्त पडदे घेतले, बाकीचे रोज थोडं थोडं करून धुवून टाकेन. पण आज आज दोन घेतले, उद्या दोन घेईन, परवा दोन घेईन, म्हणजे सहा पडदे आहेत एकूण घरामध्ये, तर ते दोन दोन करून मी रोज धुवून घेईन. आणि हे जे पडदे आहेत हे ऑनलाईन मी मागवले होते, कारण हेच याच्यातलाच एक पीस मी दोन वर्षापासून वापरत होते, तर तो पडदा एकदम छान निघाला, क्वालिटी वगैरे छान आहे त्याची, त्यामुळे मग मी हे बाकीचे पण हे पाच पडदे मागवून घेतले ऑनलाईन. आणि हेच पडदे जर आपण दुकानामध्ये वगैरे घ्यायला गेलो तर खूप महागात पडतात, कारण माझ्या मावशीने घेतले होते हे पडदे दुकानातून, तर तिला खूप महाग पडले, पण मला खूप स्वस्तामध्ये हे चांगल्या क्वालिटीचे पडदे मिळाले. आणि ते आता मी हे पिण्याचं पाणी भरून ठेवते. हंडा म्हणजे दोन दिवसाला मी हंडा खाली करते आणि घासून व्यवस्थित भरून ठेवते. आणि फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.